नमस्कार, Khabar 24 तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत शहापूर शहरामध्ये. आपण जर आज पाहिलं तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती, मात्र उच्च न्यायालयाच्या निर्णयामुळं हा महाराष्ट्र बंद मागे घेण्यात आलेला आहे. महाविकास आघाडीने हे जाहीर केलेलं आहे. राज्यभर महाविकास आघाडीचं निषेध आंदोलन सुरू आहे. आपण जर पाहिलं तर आता ह्या सर्व बाजारपेठा खुल्या झालेल्या आहेत. शहापूर तालुक्यात देखील शहापूर बाजारपेठ ही खुली आहे, मात्र फार तुरळक प्रमाणात या बाजारपेठेत आपल्याला गर्दी असलेली पाहायला मिळते. वाहनांची वर्दळ नेहमीप्रमाणे नाही आहे. हळूहळू लोक आता बाजारात येत आहेत. काही शाळकरी विद्यार्थी शाळेत जात आहेत. या बंदच्या पार्श्वभूमीवर सुरक्षेसाठी पोलीस प्रशासनाने देखील खबरदारी घेतलेली आहे. आपण जर पाहिलं तर पोलीस प्रशासनाने काही पथके देखील बाजारपेठेत नेमलेली आहेत किंवा पोलीस बंदोबस्त ठेवलेला आहे. आपण जर आता समोर पाहिली तर एक व्हॅन आहे जी संत तुकाराम चौकात इथे ठेवण्यात आलेली आहे, जेणेकरून आजच्या दिवशी कोणत्याही प्रकार होऊ नये, चुकीचा प्रकार होऊ नये यासाठी पोलिसांच्या माध्यमातून खबरदारी घेण्यात आलेली आहे. बदलापूरमध्ये झालेल्या घटनेच्या निषेधार्थ आज बंद घेण्याची हाक दिली होती, मात्र आज महाराष्ट्र बंद नाही आहे आणि आज संपूर्ण बाजारपेठा खुल्या आहेत. बाजारपेठेत हळूहळू लोक येत आहेत. कोणताही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी पोलिसांनी खबरदारी घेतलेली आहे, हे पाहायला आपल्याला मिळतं.